गौरी आवाहन ते गौरी विसर्जन 3 दिवसांची संपूर्ण माहिती. श्री गुरुदेवदत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, गणेशोत्सवात गणपती बाप्पासोबत गौरीचे आगमन हा एक महत्त्वाचा आणि भावनिक क्षण असतो. महाराष्ट्रातील अनेक घरांमध्ये गौरीपूजनाची परंपरा आजही उत्सवात पाळली जाते. हा उत्सव 3 दिवसांचा असतो: गौरी आगमन, गौरीपूजन आणि गौरी विसर्जन. या लेखात आपण प्रत्येक टप्प्याची सविस्तर माहिती पाहूयात. गौरीपूजनाचे महत्त्व. गौरी म्हणजे श्री गणेशाची माता पार्वती किंवा गौरी देवी. तिला समृद्धी, सौभाग्य, शांती आणि सुखसमाधानाचे प्रतीक मानले जाते. गौरीपूजनामुळेच घरात धनधान्य, आरोग्य आणि सुखशांती येते अशी श्रद्धा आहे. विशेषतः स्त्रिया गौरीपूजनासाठी उत्सुक असतात, कारण त्यात मंगलकार्य, सुवासिनी पूजन आणि सनसनाट यांचा सुंदर संगम असतो. 3 दिवसांची संपूर्ण माहिती. पहिला दिवस, गौरी आगमन. गौरी आगमन हा दिवस गणेश चतुर्थीनंतर काही दिवसांनी येतो. काय करतात या दिवशी? सकाळी शुभ मुहूर्तात गौरीची मूर्ती आणली जाते. पारंपरिक गाणी गात, ढोल ताशांच्या गजरात गौरीचे स्वागत केले जाते. गौरीला सुंदर नऊवारी साडी, दागिने, फुले यांनी सजवले जाते. त्या दिवशी घरात सणासुदीचे पदार्थ केले जातात. महिलांकडून हळदी कुंकू कार्यक्रम होतो, ज्यामुळे आपुलकी वाढते. गौरी मूर्ती कशा असतात? गौरीच्या 2 मूर्ती असतात. त्यांना ज्योतिबा गौरी, महादेवाच्या गौरी किंवा काही ठिकाणी महालक्ष्मी गौरी असे म्हणतात. दुसरा दिवस, गौरीपूजन. हा दिवस म्हणजे उत्सवाचा गाभा. काय होते या दिवशी? सकाळी लवकर स्नान करून गौरीचे अभिषेक आणि पूजन केले जाते. गौरीसमोर सुंदर रांगोळी काढली जाते. रंगीबिरंगी फुलांनी सजावट केली जाते. नैवेद्य म्हणून पारंपरिक पदार्थ ठेवले जातात: पुरणपोळी, मोदक, लाडू, खीर. महिलांमध्ये ओटी भरणे हा महत्त्वाचा भाग आहे. यात एकमेकींना वस्त्र, फळे, हळद कुंकू दिले जाते. काही ठिकाणी गौरीच्या आरत्या होतात, गाणी, खेळ खेळले जातात. या दिवशी काय श्रद्धा असते? गौरीपूजनामुळे घरातील स्त्रियांना सौभाग्य, दीर्घायुष्य आणि कुटुंबासाठी सुखशांती मिळते अशी श्रद्धा आहे. तिसरा दिवस, गौरी विसर्जन. हा दिवस भावनिक असतो, कारण गौरींना निरोप द्यावा लागतो. काय होते या दिवशी? सकाळी किंवा दुपारी गौरीला पुन्हा नैवेद्य दाखवला जातो. गौरीच्या मूर्तीला फुले, अत्तर, अक्षता वाहून आरती करून विसर्जनासाठी नेले जाते. स्त्रिया गाणी गात, मंगलाष्टके म्हणत गौरीचा निरोप घेतात. पारंपरिक पद्धतीनुसार गौरीला घरच्या अंगणातच पाण्यात विसर्जित करतात किंवा नदीत, तलावात घेऊन जातात. काय श्रद्धा आहे यामागे?
गौरी गेल्यानंतर घरात आनंद, समाधान आणि समृद्धीचा आशीर्वाद राहो अशी मान्यता आहे. गौरी सणातील खास प्रथा: हळदी कुंकू समारंभ, सुवासिनींचे पूजन, पुरणपोळी व पारंपरिक मेजवानी, महिलांचे खेळ, गाणी, ओव्या, गौरी सणासाठी लागणारी सामग्री: गौरीच्या मूर्ती, नऊवारी साडी, दागिने, रांगोळी, रंग, फुले व हार, हळद कुंकू, अक्षता, नैवेद्याचे साहित्य, गोडधोड पदार्थ. गौरीपूजनासाठी काही टिप्स. गौरीपूजनासाठी घर स्वच्छ ठेवा. पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर करा. सणात अनावश्यक खर्च टाळून आनंदाने साजरा करा. गौरीपूजन हा फक्त धार्मिक विधी नसून कुटुंब, नाती आणि संस्कृतीला जपण्याचा सण आहे. या 3 दिवसात आपुलकी, आनंद, उत्साह आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. तुमच्या घरी गौरीपूजन कसे साजरे करतात? कमेंटमध्ये नक्की सांगा.